शाखाध्यक्ष ते जिल्हाध्यक्ष असा झंझावात, निष्ठावंत कार्यकर्ते नाथाजी पाटील. ज्येष्ठांचा मान सन्मान ठेवणारं व्यक्तिमत्व, आपल्या प्रेमळ वाणीने जनसामान्यांमध्ये कर्तृत्वपणाची ओळख निर्माण करणारं व्यक्तिमत्व, सामाजिक कार्यात स्वतःला झोकून देऊन काम करण्याची त्यांची जिद्द, अशा या उमद्या व्यक्तिमत्वाची संघटन कौशल्याच्या जोरावर भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा अध्यक्षपदी नाथाजी पाटील यांची नुकतीच निवड झाली. त्यांचा शाखा अध्यक्ष ते जिल्हा अध्यक्ष असा यशस्वी प्रवास कौतुकदायी आहे. आकुर्डे तालुका भुदरगड येथील नाथाजी तुकाराम पाटील यांनी आकुर्डी येथे भाजपची शाखा सुरू करून आपल्या पक्षाच्या कामास सुरुवात केली. गेली सत्तावीस वर्षात भाजप पक्ष वाढवला, विस्तारला, त्यामध्ये त्यांचे खूप मोठे योगदान आहे. न्यायासाठी, हक्कासाठी लढा देण्याचं सामर्थ्य, लोकांच्या सुखादुःखात धावून जाऊन त्यांना आधार देण्यास ते कधीही मागे वटले नाहीत. पद प्रतिष्ठेची अपेक्षा न करता दिलेल्या कामात झोकून द्यायचं हेच त्यांचं तत्व. संघटन कौशल्याबरोबर आणि नेतृत्व गुणावर त्यांनी सामाजिक कार्य करत असताना आपली राजकारणातील पकड देखील तितकीच मजबूत केली असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. आजची राजकारणाची दिशा बदलली आहे. सत्तेसाठी आणि पैशासाठी लाचारीने कळस गाठला आहे. अशा परिस्थितीत सत्तावीस वर्ष एकाच पक्षात राहून पक्षाबद्दलची निष्ठा काय असते हे नाथाजी पाटलांच्याकडून पाहायला मिळालं. एका निष्ठावंत कार्यकर्त्याला पक्षाने चांगली संधी दिल्याने जनसामान्यांमध्ये त्यांच्या कार्याचं कौतुक होत आहे. पक्षातील कामाचा त्यांच्या प्रदीर्घ अनुभव पाहता जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी ते चांगल्या पद्धतीने पार पाडतील यात शंका नाही. माझा महाराष्ट्र न्यूजसाठी सुरेश पाटील, कोल्हापूर.